D N A news Nashik, शोध सत्याचा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आता राज्यभरातून जोर धरतीये. याच पार्श्वभूमीवर आज दिंडोरी या ठिकाणी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांकडून पालखेड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. याचबरोबर दिंडोरीचे तहसीलदार आणि दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना निवेदन देखील देण्यात आलं. दरम्यान बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली असून हत्येचे फोटोज व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं सर्वांचंच हृदय पिळवटून निघालं असून या घटनेचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जोर धरती आहे. या आंदोलनामध्ये दिंडोरीचे सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
संतोष भैया देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज दिंडोरी येथे सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन इथं होत आहे. मागील वक्त्यांनी जे काही भावना व्यक्त केल्या, अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. समाजाला काळिंबा फासणारी, भविष्यात अशा घटना कधी घडू नये याची खबरदारी आपल्या सर्वांना घ्यावा लागणार आहे व शासनाला हे जे काही आरोपी असेल या आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी होईल याची आपण शासनाला, प्रशासनाला विनंती करणार आहोत. आपण जर बघितलंय, संतोष भैयाची अतिशय हलाल करून त्यांची निर्घृण हत्या झालेली आहे. त्याच पद्धतीनं हे जे काही आरोपी असेल, आज दिंडोरी येथे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोषजी भैया देशमुख यांची काही निर्घृण हत्या झाली व ती हत्या इतकी कठोरपणाने त्यांची हत्या केली या आरोपींनी, त्याचा निषेध करण्यासाठी दिंडोरी येथे सर्व पक्षीय जी आंदोलन झालं, रस्ता रोको झाला, त्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील सगळे पक्षाचे लोक सामील झाले होते व या आरोपींना जास्तीत जास्त कशी कठोर शिक्षा शासनाच्या मार्फत होईल अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. थांबतो.
Santosh Vidhate, D N A Nashik news, Dindori.